नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge #ब्लॉगवाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा ब्लॉग असणार आहे एक छोटासा इंटरव्ह्यू आहे एका मोठ्या व्यक्तिमत्वाचा, तर धोंडराईतील सरपंच Shital Ashok sakhare यांचा. चला आपण त्यांच्या बंगल्यावर आलो आहोत, आपण त्या ताईंनाच भेटून घेऊया. तर नमस्कार, ह्या ताई आहेत शीतलताई, यांना गावची लाडकी लेक म्हणून मी भरपूर फेसबुकवर स्पेशली तुमचा इंटरव्ह्यू पाहिलेला आहे, भरपूर माहिती मिळाली आहे. तर मी माझं माहेर आहे हे, आणि माहेर इन the sense की माझ्या सासूचं माहेर आहे, तर माझं पण माहेरच झालं. तर त्यांच्याकडून मला गावातून भरपूर माहिती मिळाली की ताईंचा इंटरव्ह्यू झाला पाहिजे, भरपूर लोकांपर्यंत ही गोष्ट आपल्या माध्यमातून गेली पाहिजे. तर मला ताई थोडक्यामध्ये तुमची इन्फॉर्मेशन किंवा गावच्यासाठी आपण काय काय करतो या बाबतीत थोडं कळेल का?
बर. प्रथमतः माझं नाव Shital Ashok sakhare आणि मी एक 3-4 वर्ष झालं गावामध्ये आलेली आहे.
ओके.
त्याआधी मी मुंबईला जॉब करत होते ICICI बँकमध्ये आणि त्याच्या आधी मी MPSCचं प्रिपरेशन करत होते पुण्यामध्ये.
ओके. ओके. ओके.
तर आपण पुण्याच्या भागात राहतो आणि पश्चिम महाराष्ट्रात आपण बघतो की भरपूर विकास झालेला आहे आणि तिथले खेडेपाडेही एकदम सुधारित आहेत आणि अशा भरपूर खेड्यापाड्यामध्ये मी फिरली आहे.
हं, हं,
मग त्यामध्ये आपण बघताना एक बघतो की माझं गाव असं का नाही, म्हणजे ती एक टेंडन्सी असते की आपलं गावही असं पाहिजे किंवा आपलं गावही आपण एवढं सुधारित केलं पाहिजे आणि का होत नाही हा जो प्रश्न आहे ना.
हं, हं.
आणि आजकाल जे शिकलेली मुलं आहेत, शिकलेल्या मुली आहेत, त्यांनीही राजकारणात यावं आणि का होत नाही याचं उत्तर स्वतः शोधावं आणि त्या उत्तराच्या शोधात मग मी निघाले आणि गावाकडे येऊन राजकारणात पाऊल टाकलं.
शोधावं. निघाले. <chuckles> अच्छा. आताच मी येताना बॅनरवर एक तुमचा फोटो पाहिला आणि काय खेळ आहे तो? किंवा काय तुमचं एक काय थॉट प्रोसेस आहे त्यामागची?
हा ते आता ते लकी ड्रॉ याच्यासाठी होता की गावामध्ये कर भरणा जो की महाराष्ट्र राज्यालाच त्यांची हे दिलेला आहे, एक अधिकार दिलेला आहे.
अच्छा.
आता कुठलंही राज्य नाही की तिथे मग ग्रामपंचायत कर भरून घेते.
हं.
हा महाराष्ट्र राज्याला एक स्पेशली त्यांनी दिलेला अधिकार येतो की तुम्ही कर भरून घेऊ शकता. तर त्यामध्ये ग्रामपंचायत जे पाणीपट्टी, घरपट्टी जे भरतात, आता भरपूर अशी लोक आहेत जी सुशिक्षित आहेत, पण त्यांना प्रत्येक गोष्ट ही फुकट पाहिजे. नाही आपण म्हणतो ना ते की हा कष्ट करायला नको आणि फुकटचं भेटतंय ना, आणि ग्रामपंचायत आहे, त्यांना असं वाटतं की सरकारी पैसा येतो त्याच्यामध्ये.
ऑफकोर्स. कष्ट. <chuckles> हं,
तर त्याच्यामध्ये 100 रुपये आमची जी नळपट्टी आहे तीही भरायला लोक काचकूच करतात.
हं, हं.
आता आपण बघतो कसं असतं, घरातून बस स्टँडपर्यंत जे असतं आपला चौक असतो तिथपर्यंत येण्यापर्यंत लोक 100 रुपये खर्च करतात.
हं. हं.
मग तुम्हाला महिनाभर जे पाणी भेटतं त्याच्यामध्ये ते 100 रुपये तुम्ही देऊ शकत नाही.
हं.
मग त्याच्यासाठी एक मी आयडिया सुचवली एक नवीन, की 2 वर्षाची जे पूर्ण पाणीपट्टी भरेल त्यांच्यासाठी एक कुपन होतं आणि ते कुपन तुम्ही घेऊन जायचं आणि ते लकी ड्रॉ म्हणून आम्ही 26 जानेवारीला 30 जानेवारीपर्यंत त्याची मुदत ठेवलेली.
हं. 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 अच्छा.
मग ती मुदत आम्ही प्रत्येकाने ती नळपट्टी भरून घ्यायची आणि मग ती लोकांनी त्या आशेने भरली की आपल्याला कुठेतरी मिक्सर लागेल, कुकर लागेल, म्हणजे तुम्हाला पाणीही फुकट एक वर्षभर झालं आणि ती मिक्सरची किंमत 1000-1500 रुपये का असेल तेही झालं.
हं, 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 हं. भरली मिक्सरला काय लागेल. हं, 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 हं.
मग ती एक संकल्पना होती आणि त्यातून भरपूर आमची कर वसुली झाली त्यामध्ये.
हं. अच्छा. अच्छा, अच्छा. मस्त, मस्त. आणि ताई अजून काय तुमच्या येणाऱ्या प्रोजेक्ट्समध्ये अजून काही कामं असतील का?
हो, नक्कीच.
नक्कीच. अच्छा. त्यातलं आम्हाला थोडक्यात काही सांगू शकाल का?
आता येणारे जे वर्ष असेल त्यामध्ये संत गाडगे बाबा अवॉर्ड म्हणून असतो आणि ग्राम स्वच्छताचा एक अवॉर्ड असतो.
हं. अच्छा. हां.
आता त्याच्यामध्ये ह्या वर्षी माझ्या गावाला मी पार्टिसिपेट करायचं बघत आहे.
Very nice.
हा, आणि त्यामध्ये असं आहे की माझ्या एकटीकडनं होणार नाही, हे आम्ही केलं तर होईल.
हं. सगळ्यांनी सामूहिक. हं.
बरोबर आहे, आम्ही केलं तर.
सार्वजनिक.
आणि जेवढं काम आपण एकटे करतो तेवढं 10 लोकांनी जर केलं तर ते लवकर सुधारित होतं आणि लवकर तुमच्या त्या जे तुमचे स्वप्न आहेत ते लवकर पूर्ण केले जातात.
हं. लवकर पूर्ण होईल. हं. लवकर पूर्ण. हं.
त्यामध्ये स्वच्छता असेल किंवा अंडरग्राऊंड नाल्या असतील, असे भरपूर कामं आहेत गावामध्ये की ते त्या क्रायटेरियामध्ये बसतात आणि ते मला करून घ्यायचे हळूहळू.
हं, हं, हं. बसतात.
तो येणारा प्रोजेक्ट तोच राहील की संत गाडगे बाबा असतील अवॉर्ड आहे त्याच्यामध्ये आणि ग्राम स्वच्छता याच्यामध्ये मला नाही जरी ह्या वर्षी मला पारितोषिक मिळालं पण त्यामध्ये मी 100% उतरेल आणि मिळवण्याचा प्रयत्न करेल.
हं. देण्याचा. तर नमस्कार मंडळी, ताई बघतायत ना किती प्रयत्न करतायत. तर प्रत्येकाला ताईंच्या प्रोजेक्टला हेल्प करायची आहे. ताई जितक्या मेहनत करतायत त्याच्या दुपटीने तुम्ही मेहनत करा, त्यांना सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट ताईंना अजून उत्तेजित करणार आहे आणि पुढील वाटचालीस त्यांना खूप हेल्प होणार आहे. आपल्या गावचे जे युवक आहेत किंवा युविका आहेत त्यांच्यासाठी तुमचा एक छोटासा मेसेज मिळेल का आपल्याला?
नक्कीच. आता जे आपण 5Gच्या याच्यामध्ये जगतोय आणि डिजिटल युगामध्ये जे जगतोय, आत्ताचे जे तरुण आहेत एक 18 ते 25च्या वयातले, आता त्या तरुणांचं कसं झालंय की मीच नाही का वडीलधाऱ्यांचा आदर न करणं किंवा शिक्षकांचा आदर न करणं किंवा गावातील ज्या मुली असतील, ज्या माता भगिनी असतील त्यांचा आदर न करणं, आणि ही रियालिटी आहे जे मी अनुभवतीये ह्या गेल्या 1-2 वर्षापासून.
हं. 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 हं.
तर एक मेसेज एवढाच की आपण आपली बहीण जसं मानतो ना तसं दुसऱ्याचीही बहीण असते नाही का, आणि त्यामध्ये तुम्ही तेवढा रिस्पेक्ट स्वतःच्या बहिणीला देताना तेवढा दुसऱ्यांच्या बहिणींना द्या.
हं. ऑफकोर्स.
जे मेल डॉमिनेटेड जे आपलं समाज व्यवस्था आहे किंवा मेल इगोइस्टिक आहे, ती थोडीशी बाजूला ठेवून तुम्ही सगळ्यांनी मिळून गावच्या प्रगतीसाठी, गावच्या विकासासाठी कुठेतरी तुमचं योगदान द्या, असं मला वाटतं.
हं. हं, हं.
आणि तुम्ही एक सरपंच निवडून दिला याचा अर्थ असं नाही की त्यांनीच सगळं करावं.
सगळं केलं पाहिजे. प्रत्येकाची जबाबदारी.
प्रत्येकाने ती जबाबदारी त्यांची त्यांची ती पार पाडली पाहिजे. आणि मुलींना एक सांगायचं की संधी एकदाच मिळते आणि त्या संधीचं तुम्हाला सोनं करता आलं पाहिजे, कारण आई वडील एकदाच विश्वास टाकतात आणि एकदाच तुम्हाला संधी देतात. त्यामुळे एक त्यांच्यासाठी हा मेसेज की तुम्ही त्या संधीचं सोनं करा म्हणून.
सोनं करा. <chuckles> खूप छान वाटलं ताई तुम्हाला भेटून आणि खूप असं एक फीलिंग आली की लेडीज कुठेही कमी नाही आहे आणि ते तुम्ही साध्य केलेले आहेत. एक छानसं इंटरव्ह्यू दिल्याबद्दल thank you आणि नक्कीच आपण पुढच्या टाईमला एक मोठा इंटरव्ह्यू घेऊया आणि मला प्रॉपर मी तुमच्यावर स्टडी करून येईन आणि मग आपण प्रॉपर एक छोटा सेशनच घेऊया आणि पाहिजे तर एक छानशी एक व्हिजिट पण करूया गावामध्ये.
नक्की, नक्की, नक्की. <chuckles> येस, येस, नक्की.
तर जर तुम्हाला हा आमचा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी ताईंना सपोर्ट करायला सोडू नका, त्यांना खूप जास्त हेल्प करा.
Yes, thank you.
धन्यवाद.